जी.
गोदी.
जी.
तुनी मायने.
गोदी.
तू एकटीच गोदी आहे ना?
हा.
एकच आहे का?
हा.
गोदी.
हा.
तुझं माझं लग्न होणार आहे.
हा.
आणि लग्न झाल्यावर नवीन जोडप.
हा. किती वर्षाचं?
97-98 वर्षाचं. तू कशाला बोलते? तू नको बोलू. तुझं आणि माझं लग्न होणार आहे ना?
हा.
तूच बोल फक्त. हा बाय, हा नवं जोडप ते हनीमूनले जाता.
मग?
आणि मग कुठे जाता ते?
कुठे जाता?
बापरे, इकडे चाळीसगाव. मग तटे लॉजिंग करतात.
मग?
मग तटे एक रूम राहा.
मग?
मग तटे पंखा बी राहत.
मग?
तुम्ही माना मुंग मना बापना उडी. तू मनमा मुंग मुंग म्हणू नको.
नाही.
आता मुंग मुंग म्हणू नको.
नाही.
तटे एक रूम राहत.
मग?
मनमा मुंग मुंग म्हणू नको.
नाही.
आणि मंडळी अति मुंग मुंग बोलली, हिला हातबोट लावानी गरज नाहीये. आला आलाय मात्र. तू आहे ना फक्त ऐकणं, मुंग मुंग नको म्हणू. मनमा मुंग मुंग म्हणू नको. त्याटे ना ते हनीमूनले जातस.
मग?
मग त्या पलंगवर जपी जातस.
मग?
नवरी पैत पैत बाहेर जात.
मग?
एवढा मोठा दगड नाही एक.
मग?
त्या नवरानं छताला मोठा किती मरी जासो.
मग? मग?
मग त्या ओपाने वय जास.
मग?
चालते तुम्ही मायना मुंग उडीद. अरे तटे त्या गाणं म्हणतात. बरं मी तुझा प्रेमी जाऊ का फिरायला, होटल ते जाऊ बागेत जाऊ एकाच बाजूला, माझी लाडाची सरला सांग कसं कसं होत आहे तुला, माझी लाडाची सरला सांग कसं कसं होत आहे तुला.
लाडाची सरला सांग कसं होते तुला, माझी लाडाची सरला सांग कसं होते तुला.
आज माझ्या लग्नाचा विचार झाला, आईने घरी बोलवलं तो गेलो. दोस्तों, एक शेर मारू क्या इसको? शेर पसंद आता है ना? इसको मारू क्या इसको मारू? मैं दोनों को मारता नहीं यार. मैं इसको मारूंगा तो इसको राग आएगा. मैं दोनों को मारता ना. ए संगीता रानी, ए गोदी नहीं, तेरा नाम आज से गोदी है, ये गोदी बोल रहे. ए गोदी राणी, अरे शरारा राणी, अरे तुला फुल व्हायचं होतं तर तू कडी झालीस कशाला? तुला फुल व्हायचं होतं तर कडी झालीस कशाला? आमच्या मित्रांवरती तुमचं प्रेम नव्हतं तरी त्यांच्यावर लाईन मारतात कशाला? अरे टाळी तर बजाव यार. माझी बायको बायको देखना दिवा, माझी बायको बायको देखना दिवा,
बायको बायको देखना दिवा, माझी बायको बायको देखना दिवा.
हातात कंगवा घेऊन नखरा करते नवा नवा. अरे हातात कंगवा घेऊन नखरा करते नवा नवा. समुद्राचं पाणी कधी कमी होईल का? समुद्राचं पाणी कधी कमी होईल का? आणि 12 घरचे फिरणारा मांजरी कधी एका घरात राहतील का? आता मायना नवरा हो, टाळी तर वाजव म्हणा, मायना नवरा हो. दारू गडग बया, दारू दारू गडग बया, दारू गडग बया, दारू दारू गडग बया.
दरवाजा खोल ग बया, आता तू दार उघड ग बया, आता दार उघड ग बया, आता तू दरवाजा खोल ग बया.
काळू बाळूची भेटली जोडी, म्हणे ये तू थोडी थोडी. काळू बाळूची भेटली जोडी, म्हणे ये तू थोडी थोडी. काय सांगू तुला लय झाली मला, काय सांगू तुला लय झाली मला, येऊ दे माझी दया. आता दारू गड ग बया, आता
दरवाजा खोल ग बया, आता दार उघड ग बया, आता तू दार उघड ग बया, दार उघड ग बया, आता तू दरवाजा खोल ग.
एकदम भारी, एकदम.
हा ना, आता तुम्ही एक काम करा, कपडे घाला, मेकअप करा.
हा
हं?
असं आहे का?
मी कपडे आणते.
हा बोलवा ना मग. हे बघा मित्रांनो, माझ्या लग्नात आले तुम्ही या अर्धे तुम्ही इकडचे का माझे सख्खे भाऊ आहे आणि इकडचे चुलत भाऊ आहे. आता मायचा नवरा हा बसा रे बाबा.